पुण्यात सुद्धा पावसाची संततधार सुरूच आहे. पावसाचा ग्रामीण भागाला मोठा फटका बसला. घरामध्ये पावसाचं पाणी शिरल्यानं घरगुती वस्तूंचं मोठं नुकसान झालंय. खाण्यापिण्याच्या वस्तू पाण्यात वाहून गेल्यात. हा संपूर्ण प्रकार पाहून कुटुंबियांना अश्रू अनावर झाल्याचं यावेळी पाहायला मिळालं. पुण्यामध्ये सुद्धा पावसाची संततधार सुरू आहे. अनेक घरामध्ये पावसाचं पाणी शिरलंय, त्यामुळे जीवनावश्यक वस्तूंचं मोठं नुकसान झालं.
खायचं प्यायचं सगळं नाही.
आणि याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी निलेश खरमरिया.
ज्यावेळेस नैसर्गिक आपत्ती येते त्यावेळेस घरातला संसार कशा उघड्यावर पडतो ते हे दृश्य सांगतात. या ठिकाणी हे सय्यद कुटुंब रात्री जीव मुठीत धरून बाहेर पळालं. ज्यावेळेस पाणी चढलं त्यावेळेस ही दोन लहान लेकरं आहेत त्यांना झोपेतनी उठवून त्यांना पळावं लागलं आणि एका रिक्षामध्ये त्यांना आसरा घ्यावा लागला. मात्र ती रिक्षासुद्धा पाण्यामध्ये गेली. तू कुठे कुठे झोपली होतीस रात्री?
तिथं खाली झोपले होते. पाणी आला, आजीला म्हणजे आजी पाणी आला, तर आजी ते आजोबा पण उठले. मग दरवाजा उघडला का सगळंच आतमध्ये आलं.
किती वाजता पाणी यायला सुरुवात झाली?
2 वाजता.
घरातलं सगळं वाहून गेलं, तुझे शाळेचे कपडे, दप्तर
सगळं वाहून गेलं.
सेवेत होती म्हणजे थोडी होती, या वर्षी एवढी झाली की अति झाली. वर्षाला येते तो पाणीमध्ये एवढं येत नव्हतं. यावर्षी असं झालं की लोटच मध्ये आला घरामध्ये.
मग आता घरातलं घर संसारातलं सगळं वाहून गेलेलं.
अरे खायचं प्यायचं सगळं काही राहिलं नाही, सगळं धुवून लोटच आला मध्ये दर्यामधून.
काय काम करता तुम्ही?
मी आईस्क्रीमचा धंदा करतो, हातगाडी चालवतो.
Zee 24.